श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा काही गोष्टी ज्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी अगदी कुणी कितीही आग्रह केला किंवा काहीही झाले तरीही खायच्या नाहीयेत. जर अमावस्येच्या दिवशी चुकूनही तुम्ही या गोष्टी खाल्ल्यात तर खूप मोठ्या अडचणीत सापडाल. तर मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे की नेमक्या काय आहेत ह्या गोष्टी ज्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी खायच्या नाहीयेत. चला तर मग सुरू करूयात. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर आणि कॉमेंट नक्की करा. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याकडून ही चूक होते आणि याच्यामुळे आपल्याला खूप वेगवेगळ्या त्रासांना सामोरे जावे लागते. दैनंदिन जीवनामध्ये बरेच वेळा आपण बघत असतो, लोक अशा काही आजाराने ग्रस्त होतात की त्यांच्या आजाराचे निदान होत नाही किंवा मग डॉक्टरकडे जाऊन सुद्धा डॉक्टरला काही समजत नाही की त्यांना नेमकं काय झालंय, कोणता आजार झालाय, किंवा मग स्वतः त्या व्यक्तीलाही काही समजत नाही की आपल्याला काय होतंय. तर या अशा काही गोष्टी कशामुळे होतात? तर असे काही पदार्थ आहेत की जर तुम्हाला ते कोणी खायला दिले आणि त्यातून जर त्या व्यक्तींनी आपलं काही वाईट करायचं असेल तर अशा वेळी आपल्याला अशा अडचणीत येतात आणि याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी ही गोष्ट आपल्याला नक्की खबरदारी घ्यायची आहे की आपल्याला काहीही झाले तरी काही गोष्टी ज्या आहेत त्या चुकूनही खायच्या नाहीत किंवा कोणी दिल्या तरी सुद्धा खायच्या नाहीत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी खायच्या नाहीयेत त्या आता आपण बघणार आहोत. बघा, जे पदार्थ आता मी तुम्हाला सांगणार आहे ते पदार्थ तुम्हाला चुकूनही अमावस्येच्या दिवशी खायचे नाहीयेत. अमावस्या जेव्हा सुरू होते तेव्हापासून तर अमावस्या संपेपर्यंत कोणी कितीही आग्रह करो किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला या गोष्टी अजिबात खायच्या नाहीयेत. हां, स्वतः दुकानातून विकत घेऊन तुम्ही त्या गोष्टी नक्की खाऊ शकता, परंतु कोणी देत असेल तर अजिबात खायच्या नाहीयेत. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घरामध्ये थोडीशी साफसफाई करायची आहे, कारण जाळी जळमट जेव्हा अमावस्येच्या दिवशी बाहेर काढली जातात तेव्हा त्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी सुद्धा बाहेर निघून जाते असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी आपण घरातील जाळी जळमट काढावीत. सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात आपल्याला हळद टाकायची आहे. गोमूत्र, गंगाजल हे देखील अवेलेबल असले तर टाकायला हरकत नाही. या गोष्टी निगेटिव्हिटी कमी करतील अशी मान्यता आहे.
तुम्ही थोडेसे मीठ सुद्धा टाकू शकता, त्याचबरोबर निंबू सुद्धा टाकू शकता. म्हणजेच पाण्यामध्ये थोडे निंबू पिळू शकता. निंबू आंघोळीच्या पाण्यामध्ये पिळल्याने निगेटिव्हिटी दूर होते असे सुद्धा म्हटले जाते. या सर्व गोष्टी आपल्या घराला निगेटिव्हिटीपासून किंवा अमावस्येच्या ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होणार असेल अशा काही घातक गोष्टींपासून लांब ठेवण्यास नक्की मदत करतात. लक्षात ठेवा, अमावस्या जेव्हा येते तेव्हा प्रत्येकालाच असं होत नाही, परंतु काही व्यक्तींना असं होतं की अचानक दम लागतो, आजारी पडल्यासारखं वाटतं किंवा मग घरामध्ये जे वातावरण आहे ते दूषित होऊन जातं, भांडणे होतात, वादविवाद होतात, कोणत्याही कामात मन लागत नाही किंवा मन सैरभैर होतं. हे आजाराचे प्रकार बऱ्याच जणांच्या घरात घडत असतात आणि काही वेळा या गोष्टी लवकर आपल्या लक्षात सुद्धा येत नाहीत आणि अशा वेळी समजत सुद्धा नाही की नेमकं आपल्यासोबत काय घडतंय, कारण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लवकर लक्षात येत नाहीत. तर अशा वेळी आपण नक्की काय करायला हवं हे आता आपण समोर बघणार आहोत. तर त्यासाठी हे काही उपाय आहेत जे आपण करू शकतो. तर हे उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. घरामधून निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी आपल्या मुख्य द्वारावरती आपल्याला हळदीचा आणि गोमूत्राचा लेप लावायचा आहे, म्हणजेच घरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे ती येणार नाही. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही फरशी पुसणार असाल तेव्हा आपल्याला त्या पाण्यात मीठ टाकायचे आहे. हा अगदी सोपा उपाय आहे. मीठ हे सर्वांच्याच घरात अवेलेबल असतं. दिवसभरामध्ये आणि रात्रीसुद्धा तुम्हाला जर कोणी पांढऱ्या रंगाचे काही पदार्थ खायला देत असेल तर ते पदार्थ तुम्हाला अजिबात खायचे नाहीयेत. तर मग तो कुठलाही पांढऱ्या रंगाचा पदार्थ असू शकतो. अमावस्येच्या दिवशी असा कुठलाही पांढरा पदार्थ जर कोणी तुम्हाला देत असेल मग ती व्यक्ती तुमच्या अगदी कितीही जवळची असो किंवा तुमच्या घरातली सुद्धा असू शकते, पण अशा वेळी ही वस्तू तुम्हाला अजिबात खायची नाहीये. लक्षात ठेवा, पांढऱ्या रंगाचा कुठलाही पदार्थ कोणाही कडून घेऊन तुम्हाला अमावस्येच्या दिवशी खायचा नाही. अगदी अमावस्या चालू झाल्यापासून ते अमावस्या संपेपर्यंत कोणाकडूनही पांढऱ्या रंगाच्या वस्तू घेऊन खायच्या नाहीयेत. कोणी कितीही आग्रह करू देत, कारण बऱ्याच वेळा वाईट गोष्टी ज्या आहेत किंवा वाईट शक्ती आहेत त्या आपल्याला पांढऱ्या पदार्थामधूनच देण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. किंवा मग त्याच्यामध्ये अजून एक वस्तू येते ती म्हणजे पेढा किंवा मिठाई. मिठाई जी असते तिच्यामधून सुद्धा असे काही प्रयोग बऱ्याचदा केले जातात. तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं असलं तरी सुद्धा आपले आजी आजोबा पणजोबा असतील त्या लोकांकडून आपण असं ऐकत असतो की कोणी कोणावरती तरी काही जादू म्हणा किंवा करणी म्हणा, अशा गोष्टींचा वापर करत आहे. तर अशा गोष्टी आपल्याला माहीत असतील आणि आपण त्या गोष्टी खाणार नाही आणि आपल्यावर कोणीही कोणताही वाईट परिणाम जो आहे तो सुद्धा होणार नाही. त्यामुळे सतर्कता म्हणून आपण या गोष्टींपासून लांब राहणे कधीही चांगले. कोणी काही देत असेल तर त्या या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अजिबात खायच्या नाहीत, कारण अमावस्येचा जो दिवस असतो त्याला काळी रात्र असे सुद्धा म्हटले जाते. त्या दिवशी आपल्याला सुद्धा थोडीशी भीती वाटत असते की कोणी काही करणार तर नाही ना, किंवा काही होणार तर नाही ना. खरं तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण आत्तासुद्धा घडताना बघत असतो. कधी कधी कोणी काहीच न होता अचानकपणे आजारी पडतो. कितीही उपचार केले तरीसुद्धा त्याचे आजारपण दूर होत नाही. त्यामुळे आपल्याला या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी अवश्य घ्यायची आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.